नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार सन 2005 पासूनचा लाभ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी आनंदाला सीमा नाही, कारण सरकारने आतापर्यंत सर्वात मोठे पाऊल उचलले आहे. जुन्या पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकारने मोठी घोषणा केली आहे. जुनी पेन्शन योजनेबाबत ताजी अपडेट पेन्शनधारकासाठी आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आहे. होय, जुनी पेन्शन योजना लागू करण्याची वाट पाहणाऱ्या एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. वास्तविक जुनी पेन्शन योजनेबाबत सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयाची माहिती पेन्शनधारकांना समजताच सर्व आपापल्या जागेवरून उड्या मारल्या. 2005 पासून नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना OPS म्हणजेच जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्यास प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. 2005 पूर्वी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी 2005 किंवा त्यानंतर सरकारी नोकरी सुरू केली आहे त्यांच्यासाठी गुजरातचे भूपेंद्रभाई पटेल सरकारने हा निर्णय घेतला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना OPS देण्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला आहे. सरकारकडून मोठी घोषणा. गुजरात सरकारने वित्त विभागामार्फत जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली आहे. या अंतर्गत राज्यातील 60,000 अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त विभागाकडून नोटीसही बजावण्यात आली आहे. 1 एप्रिल 2005 पूर्वी सरकारी नोकरीत गुंतलेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन दिले जाईल, तर नवीन पेन्शन योजनेअंतर्गत असे होत नव्हते. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा सुरू करण्याची किंवा लागू करण्याची मागणी अनेक दिवसांपासून कर्मचाऱ्यांकडून होत होती. ही मागणी मान्य करत गुजरातच्या भूपेंद्रभाई सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. सरकारच्या घोषणेनंतर मूळ वेतन श्रेणीवर कर्मचारी किती काम पूर्ण करतो, तो निवृत्त झाल्यावर त्यांचा मूळ हिस्सा पेन्शन म्हणून किती दिला जाईल हे पाहावे लागणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन निर्णय या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.